नमस्कार, मी डॉक्टर प्रणव देशपांडे, Deshpande Ayurved या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण बुद्धिस्मृती आणि एकाग्रता वाढवण्यासाठी कुठले उपाय केले पाहिजेत, कुठल्या औषधं वापरली पाहिजेत हे आपण बघितलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण अभ्यास कसा करावा, कुठल्या वेळेला करावा हे बघायचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, ही माहिती इतरांना समजण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजकाल बऱ्याच पालकांची अशी तक्रार असते की माझ्या मुलाचं किंवा मुलीचं वाचलेलं लक्षात राहत नाही, वारंवार त्याला घोकंपट्टी करावी लागते, एखादा विषय त्याला समजतच नाही. तर ह्याच्यावरती काय उपाय आहे हे आपण आता बघणार आहोत. तर ह्याची अनेक कारणं आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे अभ्यासाची करण्याची चुकीची पद्धत आणि अभ्यास करण्याची चुकीची वेळ, ही दोन महत्त्वाची कारणं प्रामुख्याने याच्यामध्ये समोर येतात. त्यातले काही महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभ्यासाला सुरुवात करताना कधीही सकाळच्या वेळेमध्ये अभ्यास केला तर तो जास्त फायदेशीर ठरतो. त्याचं कारण असं की रात्री झोप व्यवस्थित झालेली असते आणि मन आणि शरीर हे दोन्ही फ्रेश असतात आणि त्यामुळं अभ्यासामध्ये लक्ष लवकर लागतं, एकाग्रता टिकून राहण्यासाठी मदत होते. आणि पहाटेच्या काळी जर अभ्यास केला ब्राह्मी मुहूर्तावर तर तो लवकर लक्षात राहण्यासाठी त्या वेळेचा फायदा होत असतो. दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे सकाळच्या वेळामध्ये तुम्ही कुठल्याही जागी असा, वातावरण एकदम शांत असतं, त्यामुळं अभ्यासामध्ये लक्ष लागण्यासाठी किंवा तुमची एकाग्रता वाढण्यासाठी त्याचा फायदा होत असतो. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे तो म्हणजे नियमितपणा. एखादी गोष्ट जेव्हा तुम्ही नियमित अनेक दिवस करत राहता त्यावेळेला त्याचा फायदा होत असतो. त्यामुळं अभ्यासाची सुरुवात करताना किंवा जास्तीत जास्त अभ्यासाचा वेळ जो आहे तर तो सकाळच्या वेळेमध्ये तुम्ही व्यतीत करायचा आहे, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. अभ्यासाची सुरुवात करत असताना सुरुवातीला जर आपण प्राणायाम केले, त्यामध्ये अनुलोम विलोम आणि ओंकार प्राणायाम जर केले तर त्याचासुद्धा एकाग्रता वाढीसाठी चांगल्या पद्धतीनं फायदा झालेला दिसून येतो. अभ्यासाची सुरुवात करताना ज्ञानमुद्रेमध्ये बसायचं आहे, दीर्घ श्वास घ्यायचा आहे, थोडंसं ध्यान करायचं आहे आणि त्यानंतर अभ्यासाला सुरुवात करायची आहे. ते करण्यापूर्वी मनातले जे काही विचार असतील, ज्या चिंता असतील, एखाद्या गोष्टीची भीती असेल तर ती पूर्णपणे काढायची आहे आणि अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेशन करून अभ्यास करायचा आहे. लक्षात ठेवा, कुठलीही गोष्ट एकाग्रतेशिवाय साध्य होत नाही. त्यामुळं एकाग्रता वाढणं हे अभ्यास करण्यासाठी, अभ्यास लक्षात राहण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे विषय अवघड जात आहेत तर त्या विषयांचा अभ्यास सकाळच्या वेळामध्ये करा, जेणेकरून त्याचा फायदा होईल, तो विषय समजण्यासाठी सोपा जाईल. तर अभ्यास करत असताना प्रत्येक विद्यार्थ्याची किंवा मुलाची किंवा मुलीची आकलनशक्ती जी आहे तर ती वेगवेगळी असते किंवा अभ्यास करण्याची पद्धतसुद्धा वेगवेगळी असते. तर अभ्यास करताना पहिल्यांदा वाचन, त्यानंतर चिंतन, मनन आणि मग पठण या पद्धतीने जर अभ्यास केला तर त्याचा फायदा होताना दिसून येतो. एखादा विषय जो आहे तो फक्त पाठ करण्यापेक्षा व्यवस्थित समजून घेतला, त्याच्यातील महत्त्वाचे मुद्दे जे आहेत तर ते लिहून काढले तर त्याचा दीर्घकालीन परिणाम चांगल्या पद्धतीने येत असतो. आता ह्याच्यामधली एक गोम किंवा एक महत्त्वाचा विषय आपण लक्षात घेतला पाहिजे, तो म्हणजे आपल्या पाठीचा कणा जो आहे तो जेवढा ताठ किंवा काटकोनामध्ये असतो तेवढा बुद्ध्यांक जास्त असतो. तर त्याचं एखादं उदाहरण बघायचं झालं तर आपण व्यवहारामध्ये बघताना या पृथ्वीतलावरती मनुष्य हा एकमेव असा प्राणी आहे ज्याचा पाठीचा कणा हा जमिनीशी काटकोनामध्ये आहे. इतर सगळ्या प्राण्यांचे पाठीचे कणे जर आपण बघितले तर ते जमिनीशी समांतर अशा पद्धतीने आहेत. त्यामुळं ज्यांचा पाठीचा कणा ताठ त्यांचा बुद्ध्यांक जास्त. हे जर सूत्र आपण लक्षात घेतलं तर अभ्यास करताना तुम्ही जेवढे ताठ बसाल तेवढा तुमचा बुद्ध्यांक जास्त असणार आहे. त्याचं कारण असं आहे की या विश्वामधल्या ज्या वैश्विक लहरी आहेत तर त्या पाठीच्या कण्याच्या शेवटच्या भागामध्ये एक मेडुला ऑब्लॉंगेटा नावाचा एक भाग आहे, तर त्याच्यातून त्या लहरी आपल्या शरीरामध्ये येत असतात आणि आपण जे वाचतोय, जे ऐकतोय, जे बघतोय ते लक्षात राहण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे कायम लक्षात ठेवा, अभ्यास करताना झोपून करायचं नाही आहे, सोफ्यावर आडवं पडून करायचं नाही आहे, कायम ताठ बसायचं आहे. एकतर मांडी घालून ज्ञानमुद्रा करून अभ्यास करायचा आहे किंवा मग टेबल खुर्चीवरती खुर्ची अशी ताठ असेल जिथं आपला पाठीच्या कणाला एखादा सपोर्ट मिळेल अशा पद्धतीनं बसून आपण अभ्यास करायचा आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये थोडीफार माहिती बघितलेलीच आहे, पण तरी एकदा पुन्हा रिव्हिजन म्हणून सांगतो. अभ्यास करत असताना जसं आपण कुठल्या पद्धतीनं अभ्यास करतोय, कुठल्या पद्धतीनं बसतोय, कुठल्या वेळेला अभ्यास करतोय ह्याचा परिणाम येत असतो. त्याचबरोबर आपण काय खातोय किंवा आपल्या मनात काय विचार येत आहेत ह्याच्यानुसार सुद्धा आपला बुद्ध्यांक किंवा आपली बुद्धी, आपली स्मरणशक्ती ठरत असते. त्यामुळं कायम गरम गरम अन्न खा, घरचं अन्न खा, तूप साखर पोळीचा समावेश त्याच्यामध्ये ठेवा. गवार आणि तोंडलं या दोन भाज्यांचं प्रमाण जेवढं तुम्हाला कमी करता येईल तेवढं कमी खावा. साळीच्या लाया खावा. गणपतीच्या अथर्वशीर्षामध्ये एक सूत्र आहे, यो लाजैर्भवती स यशोवान भवती, म्हणजे जो या साळीच्या लाया जो आहेत त्यांचं हवन करेल किंवा त्यांचं सेवन करेल तर तो बुद्धिमान होईल किंवा यशस्वी होईल असं एक सूत्र आहे. त्यामुळे साळींच्या लायाचा चिवडा करून खावा, त्या तुपातून दुधामध्ये भिजवून तशा खाल्ल्या तरी चालतील, कोरड्या खाल्ल्या तरी चालतील. त्याचबरोबर औषधी वनस्पतीमध्ये ब्राह्मी, शंखपुष्पी, जटामावशी, ज्योतिष्मती अशा काही वनस्पती आहेत, तर त्याचे वेगवेगळे कल्प बाजारात मिळतात, वेगवेगळ्या गोळ्या मिळतात, तर त्या तुमच्या वैद्यांच्या सल्ल्याने जरूर वापरा. त्याचबरोबर रात्रीच्या वेळेला साधारण पित्त आणि वाताच्या काळामध्ये अभ्यास करणं जेवढं टाळता येईल तेवढं टाळा. झोपण्यापूर्वी त्राटक नावाचा जो प्रकार आहे, म्हणजे एखादा तुपाचा दिवा किंवा मेणबत्ती लावायची आणि त्याच्याकडं 5 मिनटं 10 मिनटं जेवढं जास्तीत जास्त शक्य आहे तेवढं बघत बसायचं. ह्याच्याने सुद्धा एकाग्रता वाढण्यासाठी मदत होते, शांत होण्यासाठी मदत होते. त्यानंतर लागणारी झोप शांत लागते. हा प्रकार डोळ्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे आणि दुसऱ्या दिवशी जी जाग येणार आहे ती फ्रेश जाग येऊन पुन्हा अभ्यासाला तुम्ही सुरुवात करू शकता. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. पुन्हा भेटूया एका नवीन आणि शास्त्रोक्त माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.